भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जगदंब प्रतिष्ठानच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघात चौदा ऑगस्ट रोजी एकाच दिवशी चाळीस ठिकाणी महारक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात सर्व मिळून तीन हजार चारशे शहाण्णव रक्तपिशव्या जमा झाल्या. सर्वाधिक बाराशे अडुसष्ट रक्तपिशव्या भोसरी विधानसभा मतदारसंघात संकलित झाल्या. खासदार डॉक्टर कोल्हे यांनी जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात स्वतः रक्तदान करून या रक्तदान शिबिराच्या मोहिमेचा शुभारंभ केला. जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर आंबेगाव, हडपसर आणि भोसरी या सहा विधानसभा मतदारसंघात एकूण चाळीस रक्तदान केंद्रामध्ये तरुणांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराला प्रतिसाद दिला. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला सहा लाख रुपयांचे सुरक्षा कवच व त्यामध्ये तीन लाखांचा अपघाती खर्च, वैद्यकीय विमा आणि जीवितहानी झाल्यास कुटुंबाला तीन लाख रुपये अशा स्वरूपात विमा देण्यात आला. रक्तदान करणाऱ्यांना आजीवन मोफत रक्त दिले जाणार असून त्यांच्या नातेवाईकांनाही वर्षभर मोफत रक्तपुरवठा केला जाणार आहे. खासदार डॉक्टर कोल्हे यांनी दिवसभरात विविध ठिकाणी रक्तदान शिबिराला भेट दिली. नारायणगाव येथील रक्तदान शिबिरात विविध कार्यकारी सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे यांनी बेचाळीसव्या वेळी रक्तदान केले. त्याबद्दल युवा नेते अमित बेनके, सूरज वाजगे, रोहिदास केदारी यांच्या हस्ते किरण वाजगे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या रक्तदान शिबिरात भोसरी येथे बाराशे बहात्तर, जुन्नर येथे सातशे शहात्तर, शिरूर येथे चारशे अठ्ठ्याहत्तर, आंबेगाव येथे चारशे सत्याहत्तर, हडपसर येथे तीनशे सत्त्याण्णव, खेड येथे सत्त्याण्णव जणांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. प्रत्येक तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.